काय करू रे?
काय लावायचं सांगा.
काय टिपू?
आठशे. समय ना माल कसा आहे?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार आणि दुपारचे वाजले आता सव्वा चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दररोजच्या पेक्षा आज थोडा उठावत वाढ झाली. तर बाजारभाव परिस्थिती काय आहे जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. त्याला जाणून घेऊ आजचे बाजारभाव आणि काय परिस्थिती मित्रांनो, शाहूचे, आर्यमानचे, लोकलचे सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ स्किप न करता बघा फक्त. धन्यवाद.
चुकीचा लावेल ना मामा, माल पा ना, मालाचं मोल करा ना.
या भावात नाही, या भावात नाही.
मालाचं मोल नाही, म्हणजे मालाचं मोल असं आहे का बा? आता तो रेट जो चालू आहे आपल्याला तोच आहे.
अरे चांगला माल नऊशे रुपये लावू राहिला, तू काय लावू राहिलाय?
मग का काका, काय लावलं पाहू. अरे नवऱ्या मालाला काही लावू राहिला काय तू?
पन्नास वाढून दे ना मग.
ए माल पाय पहिले काय ते मग बोलतो.
कोणता माल आहे?
हा तो फुटाने इकडे फुटाने.
पन्नास वाढून दे ना मग.
किती लावले काका याला?
हा एकावन्न लावले.
किती लावले?
राजाबाईच्या गाड्यावर चारशे एक्कावन्न रुपये पलटीचा भाव.
पलटीचं आहे का
हा नाम तो सुना आहे, नाम नाही ब्रँड आहे राजाबाई.
नाव? काका सुनील, ऐकलं का तुम्ही? नाव ऐकलं?
मग
चांगलं आहे ना गाडा? बरं, तुमची काय अपेक्षा आहे मग आता?
पन्नास वाढून द्या.
द्या वाढ नो
त्या भावात पलटी मारायचं आहे ना, पन्नास वाढील तिकडे शंभर उडवेल, चालेल का मामा?
बोनीचं वकील आहे.
ये बाई, मी असं नको मग आपल्याला.
मग इमानदारीचा बोनीचा वक्कल आहे
मग तेच ना, नाही ना,
आणि राजाबाईच्या गाळ्यावर आहे.
मला माहिती ना.
हा जा
राजा राजाबाई
सरलाट का?
सरला नाही नाही गोलटीचं वेगळं गोलटी आहे ना एकशे एक
मग मला वाटलं सरलाट इकडे.
पैसे आहे ना.
रुपये शुभ आकडा.
एकशे एक
हा मामाची गोलटी भारी राहते, एकशे एक रुपये लावा लागेल.
नाही ना भाऊ, त्याचं लाव ना, दीडशे रुपये लाव ना.
मधला गोलटी दे,
कमी सांगितलं तुम्ही.
मधला गोलटी
हा काय बदला इकडे
तुमची इच्छा.
दे चल एकाहत्तर करून बोनीचे दे काढून चल.
ए जाई रे, जाऊ मामा, बांधा बांधा.
बाजू बाजू.
कुठले माऊली?
बेड बेड
बेडचे. जाऊ द्या.
बेडचे ते वळखीचे ते आम्ही त्यांचा बाग गेलो होता.
बर बर ठीक. साडेचारशे पर्यंत मागितले. कुठला माल आहे आपला?
वडणार शेवट
आवरत आले का आता? शेवटच जगायला आता. नंतर काही लावेल एक प्लॉट नंतर परत?
नाही, आवरले लास्ट होता.
हा हेच होत. बर ठीक. एकशे आठ होते का? अरे मान चालेल चला.
अरे मा
पाहू दे त्यांना, त्यांना अंदाज येऊ दे मग पाहू.
कुठला माल दादा? हां, चांदवड खेलदरी.
नाही नाही
नवीन चालू झाला का?
क्या होता है क्या मालूम अभी.
वो होगा जाएगा होती
लावून सातशे. हा, तू बोल काय ब- नाही. हा,
क्या बोल रहे काका?
सातशे.
ये वाला और याला
हा, करा जाऊ साडेसहाशे.
सहाशे लावून याला याला पाचशे.
माल चांगला आहे.
हाँ जाओ, भीमाशंकर आड़ा से जाली में पलटी जाओ.
नाही, ते काही नाही, पलटी जाळी कर, खाली कर, पुढे कर, पण माल एकच नंबर आहे.
हाँ जाओ,
हा, तू लावू दे सरला, तो काय विषय नाही. लावू सातशे लावून. माल चांगला आहे, एकच नंबर माल आहे, नवा प्लॉट आहे.
सहाशे सहाशे एकवीस रुपये जाऊ दे. ही किती आहे? ही किती आहे?
या बावीसशे त्या वीसशे.
बावीस और वीस
पाचशे किती? एकवीस
जाऊ दे. हे सारखे पाठीमागे जालीमध्ये
सहाशे का?
मी काय म्हणतो, ऐक ऐक ना,
पलटी भीमाशंकर आडा.
नाही नाही याला
ते अडत होईल.
हा बोला.
हे बघ,
हा पाहून घ्या.
सहाशे याला
खाली करायच्या भावावर का?
खाली करायचं, माल चांगला आहे पाहिजे, नवा प्लॉट आहे हा.
हा
काय चाळीस जाळ्या.
खालीच करायचे आता का?
दोनों का एक ही है,
तो वकल है,
वो कितना है?
ये बाईस है, वो बीस है.
क्या लगा दो?
तो तुमको मालूम है ना, हम कितने बार तुम हाँ फिर खेलदारी वाला है तो भी क्या है?
अरे सब खेलधारी वाला आदमी सब
हाँ?
काम कीजिए, साढ़े पाँच सौ में खाली होगा, उसमें रुपया कम नहीं होगा। और जो इधर छह सौ देगा फिर ऊपर का उड़ा देगा। जाइए,
ये वो साढ़े छह सौ का दे रहा.
वो दे दे तो रहा है आपको, लेकिन खाली होना चाहिए ना, सब बात है, पुराना माल है।
बोलो काका, काय पर्ची काय करायचं? चला की नहीं है?
ये कितना बीस है क्या?
हाँ
हाँ
ओके, ये साढ़े छह सौ लगा
जाइए
अरे लगाने को कुछ नहीं, मैंने तुम्हें बोला खा हाँ बस वही तो चक्कर है ना.
नहीं लगा नहीं, खाली करने का दे, बाकी अनुसार ये नहीं, खाली होगा तो देने को.
हाँ जब तो तुम्हें बोल रहा हूँ मैं, लगाने का कुछ नहीं है. जाओ, क्या है, जो अच्छा माल है उसका अच्छा दाम देने का, खराब माल हल्का माल है हल्का दाम देने का.
नहीं,
किटकिट नहीं पाहिजे तिकडे जाओ. हाँ फक्त माल मीडियम चलाल, किडका नाही पाहिजे फक्त.
किटकिट नहीं रे, किटकिट नहीं. हाँ, किडका नहीं, कुड़का नहीं निकलेगा, सब साफ सफाई करके लाए.
हाँ जाओ जाओ, खाली करो.
पर इसका क्या लगा था, उसका क्या लगा था? चल नहीं नहीं अलग है ना, देखना
सेम सेम लगाने के उसके दोनों
सात तो कॅरेट आहे का हो?
हाँ, सात कैरेट है, सेम सेम लगाने के.
बस जा, पाँच सौ लगा दे रहा, सस्ता लाख में जा, हटा ये सीबीआई पानी सात है ना? आइए बीस चौबीस.
कुठला माल आपला आहे?
जा.
पाचशे पच्चीस.
दोनों एक ही जगह खाली करो. जा, पलटी करो. हाँ?
चोवीस सातच है हो.
ए, क्या कर देगा रे? बोला लाख पर.
लाट में क्या लगाएगा?
ए,
लाट में लगना सात पे
हे किती आहे?
तो क्या लगाएगा?
हो, हे किती आहे?
हाँ?
किती कॅरेट आहे?
आठ सौ.
चोवीस.
हे
सातच आहे.
ए, काय करू रे?
काय लावायचं सांगा.
काय टिपू?
आठशे समय ना माल कसा आहे?
माल देख रहा है, देख रहा है. या साढ़े पाँच सौ.
हे किती आणि ते किती आहे?
ते सातच आहे हो.
हे सात.
बावीस.
काय करू तू?
करने काय
सहाशे एक सरलाट.
साढ़े छह सौ लगा देगा, ए, साढ़े छह सौ लगा देगा.
जाणार का पलटी काम? काय करणार?
जा, साढ़े छह सौ लगा देगा. काय करू तू? कर साढ़े छह सौ.
क्या लगा?
हाँ? ए,
ए, काय लावायचं?
लगा के सात चलेंगे, खाली करके पावती.
साढ़े छह सौ करू.
सात चलेंगे, खाली करके पावती देंगे. चलना लगे.
हाँ?
साढ़े छह सौ.
सहाशे रुपयात पलटी बाय आपलं दोन्ही खाली होतं.
तो बता चले.
येणार का?
चल, साढ़े छह लगेगा, सात पावती दे चल.
साडेसहा रुपये.
जाना तो चलो, सात चले, पावती दे, खाली करो.
माल कुठला आहे माऊली आपला? चाटोरीचे.
दोनों लाट खाली करो, चलना तो लगे चलो.
और एक दिखाओ क्या कौन सी भी देख ऊपर चढ़ के.
गोल्टी भी खाली करो.
मीडियम
करून गेले से.
जाऊ द्या. खरंच रे. कोणी करणार नाही मीडियम माल.
अहो शाहू आहे शेठ.
अभी राजेश सेठ आ गए.
याच्यापेक्षा डबल माल आहे, तो घेऊन जायले ते जायले आठशे एकवीस ने.
हा का?
तो माल काय होता?
डबल माल आहे.
याला किती लावले मग तुम्ही शाहूला?
आता ते म्हणतो साडेसात, तुम्ही सहाशे म्हणून राहिले.
तो माल मोठा होता, एक साईज पुरा पाहिला ना मी.
आता सगळेच मोठे नाही राहणार ना.
कारण शेठ दुसरा तो- तोड्याचा माल होता, क्वालिटी काय होती त्याची?
हा कुठला माल आहे माऊली? रोहित रोहित आरंगाव.
निफाड.
पाडा तालुका.
का जवळच आहे.
अरे मग तालुका चेंज ना भाऊ.
त्याला काय मागितलं मीडियमला?
चारशे रुपये माहिती.
ते चारशे सहाशे पर्यंत.
चारशे लावले होते ना त्याला.
हे काय माहिती?
चौदा कॅरेटला फक्त. देऊ का त्याचे? देऊ का चौदा कॅरेटचे? बोला दादा. बर तू बघा तुमची इच्छा. शाहू मी घेत नाही, त्याच्यामुळे शाहूचं बोललो नाही मी काही तुम्हाला. शाहू भाऊला देऊन टाका. येस.
शाहू शाहू.
ग्राफ्टिंग का?
ग्राफ्टिंग.
कुठला माल हा?
मोठं उमराळा.
मोठं उमराळ. काय मागितलं आज योगीला?
सातशे रुपये मागला.
लोकललाच ना?
लोकलला सातशे.
आणि मीडियमला?
मीडियम मग ते चारशे, पाचशे, सहाशे पर्यंत.
ठीक आहे. तुमची काय इच्छा आहे, काय रेटने जायला पाहिजे आज?
आमची इच्छा आहे बा आठ साडेआठ पर्यंत जा पाहिजे.
जायला पाहिजे भाऊ. आणि प्लॉट कसं का आता सध्या ग्राफ्टिंगचे?
प्लॉट जामच झालेत आता.
किती कुठे चालू आहे साधारण ते
आता नववा दहावा पुढे आहे.
ग्राफ्टिंगचा ना?
हा.
कसं काय वाटतं या वर्षी दरवर्षी तुलनेत ॲव्हरेज कमी आहे का?
आवरेज कमीच आहे वर्षी.
पावसामुळे ना?
पावसामुळे.
नंतर परत लागवड आहे काय आता?
आता नाही लागवडी.
हा, याच शेवट आहे भाऊ.
हा, एक शेवट.
ठीक है.
भज्जी है.
नहीं चलेगा एक्सपोर्ट को? नहीं चलेगा?
लोकल लागते त्यांना.
ठीक, चालेल, चला, धन्यवाद.
हो.
छह सौ रुपये लो. बोलो ना.
मीडियम माल.
ये चिरेला फटेला सब दिखा दो.
अभी तो यही माल आएगी, बारिश इतनी गिरी तो क्या करेगी किसान?
छह सौ रुपये.
अभी तो दस दिन पहले तो बंद हो गए ना क्या रे. <laughs>
जाओ, छह सौ ग्यारह रुपये ले लो. हाँ, सवा छः सौ नहीं, साढ़े छः सौ.
नहीं मानेंगे सात सौ से नीचे, मुझसे घर से आए बहुत गुस्से में है.
पौने सात सौ मारेंगे.
चलो, तुम्हारी मर्जी. ठंडी से ना माणूस भी ऐसा होता है तो माल है.
ऐसा होता है, ऐसे होता, ऐसे होता है.
कुठला माल आहे काका आपला?
जहन्नुम हाथ लाओ, हाथ.
का हो काका? छे सौ एक्कावन्न, साडेसहाशे रुपये. माल कुठला आहे काका आपला? गाव गाव पचकेश्वर. बर, जवळच मग काही नाही. साडेसहाशे मागितलंय.
सातशे सातशेची अपेक्षा आहे त्यांची.
हां.
सहाशे अकराची पावती दिली त्यांना.
सहाशे अकराच लावले का भाऊ? कुठला माल या? सहाशे अकरापर्यंत मागितलं आहे, सातशेची अपेक्षा आहे. व्हरायटी कोणती असली पण एकवीस चौऱ्याहत्तर. कुठे शेतकरी?
दोन्ही भाऊ भाऊ पाहुणे.
बर बर ठीक.
पाहुणे म्हटलो.
साडेसहा, बर, साडेसात रुपये. कुठला आहे? गाव टप्प्याचा मोठा माल आहे. व्हरायटी कोणती योग्य?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. ठीक, साडे सातशे. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती. मंडी परिस्थिती जर बघितली तर लोकल माल चालू आहे साडेचारशे ते पाचशे रुपयापासून तर सातशे रुपयेपर्यंतचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, गुवाहाटी बांगला टाईपचे माल आहे मोठे नवीन माल एकवीस चौऱ्याहत्तरचे, दहा सत्तावन्नचे, त्याच्यानंतर आपले योगीचे माल आहे, ते मोठे माल जाऊ राहिले मित्रांनो सातशे रुपयेपर्यंत. एक्सपोर्टच्या आणि गुवाहाटीच्या बांगलाच्या पावत्या येत्या. आणि सरासरी लोकलचे बाजारभाव सहाशे साडेसहाशे रुपये आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील टोमॅटो बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.